नमस्कार. आज आम्ही चाललाव, म्हणजे मी, रसिका आणि बाबू, आमचो ॲक्च्युली ग्रुप आहे हर्बल लाईफचो. तर त्यांच्या बरोबर आम्ही चाललाव Karjatला. एक फार्म हाऊस हा, अमर फार्म हाऊस म्हणून. Karjatपासून ऑलमोस्ट 20-25 मिनटं काहीतरी आतमध्ये आहे ते. तर तिकडे फर्स्ट टाईम मी चाललो आहे फार्म हाऊसला, कधी गेलो नाही याच्या अगोदर. तर ठरवलं ॲक्च्युली बऱ्याच, म्हणजे आता मी आणि रसिका असे कधी रिसॉर्टला असं कधी गेलो नाही याच्या अगोदर. तर जो मित्र आहे आमचा दिगंबर, हर्बल लाईफचाच आहे माझा फ्रेंड, तो बोलला की असं असं आहे, प्रथमेश येतोस का? मी बोललो यार का नाही येणार म्हटलं. तर म्हटलं चला, त्याच निमित्ताने रसिका आणि बाबू आम्हाला तिघांना पण एकत्र जायला मिळेल. तर चाललो आम्ही तिकडे. आज 12:30ची काहीतरी ट्रेन आहे आमची दादरवरून खोपोली, आणि तिकडनं संध्याकाळचा काहीतरी आमचं चेक इन आहे 4चा काहीतरी, पण आम्ही थोडं लवकरच पोचू, 2:30ला काहीतरी ती ट्रेन बहुतेक पोचेल. सो चला बघूया हे जे आता आम्ही तिकडे चाललो आहे फार्म हाऊसला, कसं आहे, काय एक्सायटिंग आहे, काय वेगळं आहे तिकडे, तिकडचं फूड कसं आहे, तिकडचं वातावरण कसं आहे. Let's see. चला भेटूया पुढच्या प्रवासामध्ये डायरेक्टली दादरला. नमस्कार. आणि हे आमचे कनेरी सर, अजून बाकीचे वर हत थोडे बिझी बोलतायत, थोडेसे बोलतायत. हाय मनीषा. तर आता बाकीचे अजून येऊचे बाकी आहेत आणि काही जण घाटकोपरवरनं चढतले, काही जण अजून कन्या स्टेशनला हत. तर सगळे आम्ही भेटलो Karjatला. तर चला तुमका दाखवतो ह्यावेळी काय होता प्रवासामध्ये आणि रिसॉर्ट कसा काय या. मित्रांनो, ह्यो इलो आमचो कल्पेश, सगळ्या मॅनेज ह्याना आणि त्या दिगंबर साहेबांनी केलेला सगळी Karjatची पिकनिक वगैरे त्यांनी केलेली आहे. आणि आमच्या बाकीचे ग्रुप आहेत, प्रवीण सर, हे नवीन नवीन सर आहे आमचे सगळे. हे आमचे इले डायरेक्ट विरारवरनं इल्याकडे सर, काय सर, हे आमचे अजित सर आहेत. आणि अजून बरेच मेंबर बाकी आहेत, ते येतील पुढे पुढे. पहिले आम्ही जाऊ, बाकीचे त्यांचे ट्रेन थोडे वेगळे आहेत. तर चला बघूया, भेटूया प्रवासामध्ये. आज पकडलो खोपोली ट्रेन. Karjatचा टायमिंग कधी दाखवतोय 2:30चा. बघूया आता. आणि गर्दी नेहमीप्रमाणे गर्दी आहे, बसायला काय मिळत नाही. आता आमच्या डिग्याला बोललो तो सोय कर म्हणून आमची, मेलाने केला नाही. मला वाटलं काय गाडी बिडी केली होती.
डबा बुक केला आहे, बुक केला डबा.
हा चला.
मित्रांनो, आता आम्ही उतरलो आकडे Karjatला आणि ह्यो आमचो मित्र मंदार बडदे. काय चढलो तो पण? तू कुठे चढला होतास?
इथे बोलतो उल्लू बनवतो.
<laughs> काय कुठे काय बोलतो का रे?
अरे डोंबिवलीला चढलास ना?
अरे मग खरंच काका काय बोलताय?
तर आता आम्ही आलो इथे कल्याण, कल्याण नाही, Karjatला. चला आता पुढे ते ह्या लोकांनी काहीतरी ती इको गाड्या केल्यात आम्हाला पिकअपसाठी. तीन गाड्या आहेत इकोच्या. इको ना, इको गाडी ती. हां, चला आता बाकी मेंबर याच्यात ते आले की आम्ही निघणार. घेतलं रे बघ हातवर. मित्रांनो, ह्या आता आमच्या गाड्या झाले, सुसू आले आहे. ह्या आमच्या गाड्या आहेत, तीन गाड्या अशा आमच्या केल्यात बॅक टू बॅक. चलो तर मित्रांनो, आता आम्ही इकडं निघालो Karjat स्टेशनवरून डायरेक्ट आमच्या फार्म हाऊसवरती. आणि ऑलरेडी एक गाडी गेली पुढे, पाठी एक गाडी आहे आणि आता आमची गाडीमध्ये आणि सगळे आमचे इथे मेंबर बसलेत. चला तर मित्रांनो, हे आलं आमचं अमर फार्म हाऊस.
मित्रांनो, आता वाजले दुपारचे 3:20 आणि आम्ही पोचलो अमर प्रेम येतं पटकन अमर फार्म हाऊसला. छान आहे इकडे, हे बघा, नाईस, खूप छान एरियाच खूप चांगला आहे इकडे, लय मोठा आहे. तर मित्रांनो, आता आम्हाला सगळ्यांना इकडे सांगितलं बसायला. नाश्ता आहे का काय माहीत, छान आहे ते. आमचा मंदार याचा बड्डेचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मंदार बडदे. चला तर मित्रांनो, यांनी आम्हाला इथे प्रोव्हाइड केले आहे कोकम सरबत, welcome drink म्हणून. सर वाटतायत, सगळ्यांचं पिऊन झालं, छान आहे पण चवीला छान. मित्रांनो, इकडे आहे लेडीजचा रूम सगळे आणि अतिशय छान एरिया आहे इथे. हे बघा, इकडे लेडीजचे रूम आहे सगळे आणि अतिशय एरिया भारी वाटतं हा बघा, खूप म्हणजे खूपच छान एरिया इथे. इथे फिरायला पण. ओ मित्रांनो, फणस पण इकडे आहे ते बघा. ए बाबू बाबू, हे बा फणस, बा फणस आले. कॅब ठेव बाबा. मित्रांनो, आता आम्हाला आमची रूम तर भेटला. आम्ही सगळे मंदार वगैरे ढिग्या बेग्या आम्ही एकत्र. आणि इकडे मस्त की झोपाळ आहे, ये दे. तर आमचा बर्थडेचा बर्थडे आमच्या भावाचा वाढदिवस आहे, पण लास्ट पोरगा.
चल चल.
आणि विश तर केलंय बाबा, परत एकदा
Thank you, thank you so much.
Happy birthday.
Birthday birthday happy birthday.
birthday. आज स्पॉन्सरशिप आम्हाला भेटलेली आहे.
बस. मंदारचा आमच्या आता 30 वर्ष पूर्ण झालं आहे.
इथे दुकान नाही
लग्न कधी करतोय काय माहीत. कधी करतो लग्न?
यावर्षी एंडिंगला.
यावर्षी 2026 एंडिंगला पक्का? ठीक आहे. तर मित्रांनो बघा, ह्या साईडला ना एरिया अतिशय भारी आहे. यांची झाडं आहेत पर्सनली, हे बघा. आणि थोडं काम चालू आहे. 2017ला काहीतरी ह्यांनी ओपन केला, 2017 की 18ला. खूपच छान एरिया बघा. इकडे स्विमिंग पूल आहे, इकडे आमच्या राहण्याची सोय, माझी रूम इकडे आहे आणि खूप छान. अथांग, कुठे आलास तू?
मी
स्विमिंग पूलला आलो. सो मित्रांनो, ॲक्च्युली आता जे इकडचे जे मालक आहेत ना, त्यांना मी विचारलं, ते पण त्यांचंही जेव्हा शिक्षण झालं, त्यांनी काहीतरी इलेक्ट्रॉनिक्समध्ये त्यांनी काहीतरी बॅचलर केला आहे आणि ते करून ते डायरेक्टली त्यांनी हा डायरेक्ट बिझनेस ओपन केला. जॉबचा संबंधच नाही आला. खूप छान, खूप छान. चला दाखवतो या. तर मित्रांनो बघा, हा आहे एरिया पाठच्या साईडचा. ॲक्च्युली इकडे आहे सगळे लेडीज, ह्या लेडीजचे रूम आहेत.
ही माझी आमची
कुठे तुमचे रूम आहेत?
ही माझी रूम आहे, म्हणजे जिथे आम्ही राहतोय.
तुझी एकटीची आहे?
जो बंद दरवाजा आहे ती वाली.
ओके. तर हिच्या इकडे रसिका राहायला आहे, म्हणजे 4-5 जण इकडे राहिला आहेत, तिकडे 4-5 जण आहेत आणि बाकीचे 6 जण इकडे आहेत.
सहा सहा जण.
आणि हा आमचा सावी इथे खेळतोय. अथांग,
हाय कर बाळा. Hi everybody,
Hi everybody.
I am playing.
everybody Play.
I'm playing.
तर खूप छान आहे. स्पेशली एरिया मला अतिशय आवडला मित्रांनो. आणि असं वाटतं की गावी चालू आहे, प्रॉपर असं फार्म हाऊस आहे. खूप छान. नारळाची झाडं वगैरे सगळं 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 प्रॉपर
टाकायची असतात. आता गाड्या घे तुझ्या, चल तिकडे जायचंय स्विमिंग पूल मध्ये.
आहे. <clears throat> तर मित्रांनो, जसं म्हणालो मी, हा आहे अमर फार्म हाऊस Karjat ला.
गाड्या खाली कर, रिकामी कर.
स्टेशनवरून तुम्ही टॅक्सी आहे, म्हणजे इको टाईप टॅक्सी असतात ना त्या, तर प्रॉपर तुम्हाला वेळ लागतो इकडे यायला अर्धा तास.
आता
चार्जेस मी विचारलं नाही, एकदा विचारतो आणि नक्की कन्फर्म करतो. आणि बघा फणस, इथे आहे फणस आणि हा आहे झोपाळा. आई ग, कसा बसू? चला, हे काय का कामा नाही ती आमच्या बाबड्याला लागलं. भाऊ कुठे पडलास?
तो राऊंड अँड राऊंड फिरला ना, तिथे लागला.
दाखव.
हे मोबाईल सांभाळून ठेवा.
तर मित्रांनो, हा आहे दिगंबर the arranger guys. बघताय ते डायमंडची साखळी आहे, साखळी साखळी नाही, चेन.
काय शाळा टाकली.
<laughs>
चल तिकडे, खाया पिया.
तर ह्याने सगळं ॲक्च्युली मॅनेज केलं आहे सगळं. ह्या आणि कल्पेश एक, बाकी सगळे मेंबर आमचे पाटणा.
स्टार्ट.
धावू नको. तर मित्रांनो, आता जायचं आम्हाला स्विमिंग पूलमध्ये. ॲक्च्युली माझ्या फोनचे चार्जिंग झाले डाऊन, जरा चार्जिंग करतो. आणि थांबा रे, दारू उघडा आणि जातो चेंज करून स्विमिंग पूलमध्ये. चला.
तर मित्रांनो, आता आकडे सगळेजण मजा करतोय. बघा, ही स्विमिंग पूल हा आणि सगळ्यांची चालू मजा आकडे. आमचे सगळे मेंबर आकडे आहेत. आता तुम्हाला दाखवते काय काय खेळ खेळतो सगळे. बघा, हे बघा सगळे.
हे पोवत आहे, ते उभे आहेत.
<laughs>
हे पोवत आहे का पोवना म्हणतात?
हे सगळे सगळे हे बघा, मेंबर बघा.
यो बघ, यो बघ, यो बघ,
अरे बापरे.
पाण्यातलं क्रोकोडाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भारी मजा करतो सगळे. ॲक्च्युली माका गाणी पण लावली सगळे, गाणी पण सगळ्याकडे डेक वगैरे, पण माका कॉपीराईट येत म्हणून काय त्यांना जरा गाणी बंद करू सांगितले. आणि माझो झील मध्ये कापत होतो, तर आता त्याला बाहेर काढला. तर हे माती घेतली आणि मातीमध्ये जाऊन खेळत आहे. बघा बाबू, काय करतोय तू? हे थंडीत कापता. कुठे आलास? <laughs> ॲक्च्युली काय आलं, संध्याकाळची वेळ झाली ना, त्यामुळे आम्ही थंडी वाजता अजून लय. जा जा जा, इकडे जा. पाणी गरम होता आणि अजून पण थोडासा वातावरण थंडाकडे Karjat साईडला, त्यामुळे. ए आता इकडे सुरू. हे बघा या काय चालू बघा. अरे छाती आपटत ए, हे अशी उडी मारतात. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता ॲक्च्युली आमची हा मीटिंग थोड्या वेळानंतर, मीटिंग म्हणजे मीटिंग नाही, थोडासा सेलिब्रेशन हा, आणि त्यासाठी थोडी तयारी चालू आमच्याकडे. इकडे ॲक्च्युली आम्ही ठरवलं ह्याचा कॅन्टीन हा त्या साईडला, हे बघा मस्त असा एरिया, आणि त्यासाठी ह्या फोकस वगैरे लावायचो आमका, त्यासाठी तो सगळा हे बघा ह्या काम चालू हा. छोटासा सेलिब्रेशन हा. इकडे आऊस आणि झील बसले दोघेजण. खाल्लं माका काय बापसाक काय नाही,
पप्पी.
हां, हे मला.
पी दे पप्पाला.
तर मित्रांनो, आता सेलिब्रेशन झाल्यानंतर आमचं काय ते डिनर वगैरे होईल आणि नंतर मग काय म्हणते एंटरटेनमेंटसाठी काही केल्या गोष्टी. आणि उद्या परत सकाळी आमचं गेम्स वगैरे होतील, परत एकदा स्विमिंग पूल आणि दुपारी उद्या आमचं चेकआउट आहे, तेव्हा आम्ही निघणार.
हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही? आम्ही इकडे रिसॉर्टला आलेलो आहे. कुठलं? अमर रिसॉर्ट.
अमर रिसॉर्ट.
हां हां, आता एवढंच बोलू, पुढे काय बोलू मी?
तुला जे वाटलं ना दिवसभर मग आल्यापासून ते सांग.
कसं वाटतं तुला ते सांग,
तुझं हे
असं माल.
बोल.
बोल, काय बोल. ए नाही रे, नाही रे.
बघ आणि मला ब्लॉगर बनणार.
तर मित्रांनो, आता सेलिब्रेशनची तयारी तर आमची सुरू झाली आहे. सेलिब्रेशन आणि डिस्कशन थोडाफार आमचं चालू आहे. Yes. Praveen sir, Kalpesh, Pranja madam आणि मनीषा आणि ठीक आहे बाय. <laughs> ठीक आहे, चेन बघ.
हसती का बसती?
अरे काय असती का बसती हे बंटाय आपला, बंटाय बाय.
असली का बस्ती बस्ती किती आहे?
काय बाय, काय बेलाने काय केलंय काय माहित, चेन बिन घातले एकदम.
अरे चालू नाही केला.
व्हाईट गोल्ड आहे की सिल्वर आहे?
स्पॉन्सर वेगळा आलाय.
मित्रांनो, अशा प्रकारे जो काय इव्हेंट होता आत्तापर्यंतचा, म्हणजे थोडंफार सेलिब्रेशन होतं आमच्या हर्बल लाईफच्या रिगार्डिंग आणि ते झालं आहे. आणि आता वेळ आली आहे जेवणाची. ॲक्च्युली भरपूर भूक लागली आहे आणि You can see the lights. खूप छान वाटतंय. अतिशय म्हणजे अतिशय भारी असं वातावरण आहे इकडे. मित्रांनो, या आता आम्ही इथे खायला घेतलं आहे. मी घेतले चिकन थाली आणि इथे पूर्ण सगळं नॉनव्हेज आणि व्हेज सेपरेट केलं आहे. आणि चिकन थालीमध्ये सुका काय सुका चिकन आहे Gravy chicken, yes.
आणि ग्रेव्ही चिकन.
आणि चव खूप छान आहे. मला तर पर्सनली आवडले, मला बाकींचं माहीत नाही, पण छान आहे. भाकरी वगैरे छान आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता आमच्या इकडे गाण्यांच्या भेंड्या भेंड्यांना म्हणताय ना, गाणी सगळे म्हणतायत, सगळेजण जमले आमचे सगळे मित्रपरिवार. आणि आता पहिलं गाणं घेत आहेत श्रुतिका, बोला.
देस देस तिकडे देस, बोल बोल तू बोल.
काय बोल? बोल नाही, बोला बोला, चला श्रुतिका बोल, बोला.
नजर के सामने जिगर के पास.
स आला, बोला. स वरणा.
हा, हे बघा या गात आहे. नाही, तुम्ही मला
घ्या.
सात समुंदर पार पीछे पीछे आ गई मैं.
फुलं वादळात सापडली नाव रे, दूर किनारी आहे माझं गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे.
आहा, नेसवल्या गोड.
त्यांच्या डोईमध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा दिवस आजचा संपलेलो हा. आणि सगळ्यांच्याकडे आता गाणी चालू आहेत. आता रात्रीचे वाजले आता 1:30 आणि आमच्या गाण्यांचे भेंडो झालो.
डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला, कैलासपती.
तर काही लोकांच्या अजून गाणी चालू आहेत.
उघड तिसरा डोळा दर्शन दे मला, शंकरा उघड तिसरा डोळा दर्शन दे रे मला.
हा, तर अशा प्रकारे हो आमचा दिवस आज संपलो. रात्रीचे 1:30 वाजले. सगळ्यांका आता इले झोप. महाशिवरात्र आज. तर सगळ्यांना शुभेच्छा.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. Thank you.
तर अशा प्रकारे सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. हा, आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ज्या व्हिडिओ पडतील त्या तुम्हाला भेटाव्यात. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. खुश राहा, आनंद राहा आणि प्रामुख्याने हेल्दी राहा. बाय.